नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये मी दीपिका आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत भोपळ्याची भाजी. ती थोड्याशा वेगळ्या पद्धतीने, न शेंगदाण्याचं कूट, न त्यामध्ये कांदा न लसूण, एकदम साधी पण एकदम चविष्ट झाली होती. आणि नुसत्या वाफेवरची, पाण्याचा एक अंशही त्यामध्ये टाकणार नाही आहे मी. त्यासाठी आपण अर्धा किलो भोपळा घेतला आहे आणि मिरचीचं वाटण केलं आहे मी, त्यामध्ये काही टाकलं नाही, फक्त कोथिंबीर टाकलेली आहे आणि बेसन पीठ 2 चमचे भाजून घेतलेलं आहे छानपैकी. कढईमध्ये तेल टाकलं, 1-2 चमचे टाकलेलं आहे. त्यामध्ये मेथीदाणे, कारण मी नेहमी म्हणते मेथीदाणे आपल्या शरीर कमरेसाठी चांगले असतात. थोडेसे मेथीदाणे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी टाकून छान फोडणी परतवून घेतली. त्यानंतर आपण त्यामध्ये वाटलेलं मिरचीचं वाटण टाकलं, तेही छान परतवून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकली आणि त्यानंतर आपण जो भोपळा कापून ठेवला आहे, थोडासा बारीकच कापायचा, पातळ, म्हणजे ती लवकर वाफेवर शिजते. ते टाकून आपण छान ते परतवून घेतलं, एक वाफ आली. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं आहे आपण. तिखट हे आपल्या आवडीनुसारच टाका, आम्ही कमी तिखट खातो म्हणून मी थोडं कमी टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये मीठ टाकलं आणि छान असं झाकण ठेवूनच त्याला ठेवलं ना की वाफ जास्त हे होते आणि लवकर भोपळा मऊ पडतो. ह्या वाफेवरच आपल्याला तिला शिजवायचं आहे. असं झाकून झाकून छान असं परतवून घ्यायचं जोपर्यंत ती मऊ होणार नाही. तुम्ही पाहू शकता की भोपळ्याचा कलर एकदम ट्रान्सपरंट झालेला आहे, म्हणजे ह्याचा अर्थ आहे की हा भोपळा आता आपला शिजलेला आहे. त्यानंतर आपण जे बेसन पीठ भाजून ठेवलं आहे ते आपण त्यावर भुरभुरायचं आणि छान असं परतवून घ्यायचं. ह्या स्टेजला पण आपण झाकण ठेवूनच त्यामध्ये हे पीठ पण आपण छान असं शिजवून घेणार आहोत. तर मी 2च चमचे टाकले, मोठे 2 चमचे, मग ते लवकर सोकून घेतं, ते घट्ट होते भाजी. खूप अप्रतिम झाली होती. तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल तुम्ही नक्की बनवून एक वेळा अशाच रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि ही भाजी तुम्हाला आवडली असेल पद्धत तर नक्की एक वेळा बनवण्याचा आस्वाद घ्या. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.